नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हिंद केसरी गणपतराव आंधळकर यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, असे अनेक व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील यूट्यूबवरती, पण आजच्या या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगणार आहे ती कदाचित तुम्हाला माहिती नसेल, म्हणून या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहावे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा, ती माहिती पाहावी ही विनंती. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या कुस्तीचे भीष्म पितामह म्हणून ओळख असलेले हिंद केसरी गणपतराव आंधळकर यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या तांबड्या मातीतील कुस्ती पोरकी झाली आहे. मित्रांनो, लोक त्यांना आबा म्हणून हाक मारत. 3 बटनांचा चमकदार ढगळा कुर्ता, पांढरे शुभ्र धोतर, पायात कोल्हापुरी पायताण आणि डोक्याला तुऱ्याचा सुंदर फेटा, अशा वेशात भारदस्त पिळदार मिशांच्या रुबाबाने तरुणांनाही लाजवेल असे तेजस्वी गोरेपान देखणे रूप. तब्बल 6 फूट उंचीचा, बुरुजबंद ताकदीचा आणि पहाडासारखा दिसणारा माणूस म्हणजेच पैलवान हिंद केसरी गणपतराव आंधळकर. मित्रांनो, व्हिडिओच्या पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या या चॅनलवरती महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तमे हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची संपूर्ण माहिती आहे, तर तीही माहिती तुम्हाला नक्कीच आवडेल, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आबा मैदानात प्रमुख पाहुणे म्हणून दाखल झाले की कुस्ती शौकीन मंडळींच्या नजरा त्यांच्याकडे वळायच्या. फडात सुरू असणाऱ्या पैलवानांच्या लढती सोडून सर्वजण आबांकडे पाहत बसायचे. त्यांना त्यांच्या तेजस्वी बलदंड रूपात जणू प्रतिहनुमानच दिसायचा. मैदानात हलगी वाजायची, आबांचा हारतुऱ्यांनी सत्कार सन्मान व्हायचा आणि आबा त्यांचे दोन्ही हात उंचावत कुस्ती शौकीनांना अभिवादन करायचे की प्रेक्षकांमधून आबांच्या स्मरणार्थ टाळ्यांचा कडकडाट व्हायचा. आबांच्या साथीला त्यांच्यासारखेच दिसणारे देखणे मल्ल हिंदकेसरी मारुती माने होते. त्या दोघांच्या महान जोडीला बरोबर पाहण्याची संपूर्ण महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांना सवय झाली होती. त्या दोघांच्या उपस्थितीने कुस्तीच्या फडाला शोभा येई. युवा पैलवानांना त्या जोडीला पाहून कुस्ती लढण्याचा हुरूप यायचा. मारुती भाऊ माने काही वर्षांपूर्वी निवर्तले आणि ती जोडी फुटली. त्यानंतर आबा एकटेच मैदानात उपस्थित असायचे. त्यांना त्यांच्या सोबत मारुती माने नाहीत त्याची खंत असायची. आबा सांगलीजवळील पुणवत गावी 1935ला गरीब शेतकरी कुटुंबात जन्मले. त्यांनी ऐन तारुण्यात मोलमजुरी करून काही दिवस काढले. आबा कुस्तीच्या ओढीने कोल्हापुरात दाखल झाले आणि थेट ऑलिम्पिकपर्यंत पोहोचले. आंधळकर आबांनी 1960ला मानाचा हिंदकेसरी किताब पंजाबच्या खडकसिंग या मल्लाला आसमान दाखवून पटकावला होता. त्यांचा थक्क करणारा प्रवास जेव्हा जेव्हा ज्येष्ठ कुस्ती निवेदक शंकर पुजारी यांच्या तोंडून ऐकायला मिळायचा तेव्हा आबांसाठी असणारा आदर आणखीन वाढत असे. आबांना मातीबरोबर मॅटवरील कुस्तीचे तंत्र अवगत होते. त्यांनी 1962च्या जकार्ता आशियाई स्पर्धेत फ्रीस्टाईल आणि ग्रीको रोमन या दोन्ही प्रकारात पदक मिळवून इतिहास रचला होता. त्यांनी टोकियो ऑलिम्पिकमध्ये 1964ला चौथ्या फेरीपर्यंत धडक मारली होती. त्यांचा सन्मान त्याच वर्षी भारत सरकारने अर्जुनवीर पुरस्काराने केला होता. मल्लांनी पारंपरिक कुस्तीबरोबर आधुनिक कुस्तीही आत्मसात करावी तरच ते आंतरराष्ट्रीय पातळीवर जातील असा आबांचा आग्रह असायचा. आबा आंधळकरांनी अनेक मल्लांना घडवले, त्यांच्यावर चांगला संस्कार केला. कुस्ती हा पारंपरिक ईर्ष्येचा खेळ आहे. हा पैलवान त्या तालीम संघाचा, तो पैलवान त्या वस्ताद पट्ट्याचा, अशी निकोप ईर्ष्या, खुन्नस, प्रसंगी राजकारणही कुस्तीत असते. पण आबा त्या पलीकडचे होते. त्यांना अखंड महाराष्ट्राची पैलवान पोरं शिष्य वाटायची. महाराष्ट्राच्याच नव्हे तर अगदी पंजाब, हरियाणाच्या कानाकोपऱ्यातून अनेक मल्लांनी कोल्हापूरच्या आखाड्यात येऊन आबांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचे धडे गिरवले. ते सर्वांशी आस्थेने बोलायचे, मात्र कुस्तीच्या सरावात कोणालाही हयगय करू देत नव्हते. तसा त्यांचा आदरयुक्त दराराच होता. आबांच्या कुस्ती प्रेमाला कशाचीही उपमा देता येणार नाही. ते वयाच्या 80 वर्ष पार केल्यानंतरही पैलवानांचा सराव घेण्यासाठी, कुस्तीचे अस्सल तंत्र शिकवण्यासाठी कोल्हापूरच्या न्यू मोतीबाग तालमीच्या आखाड्यात स्वतः हातात छडी घेऊन दररोज हजर असायचे. दिसण्यास धिप्पाड, रांगडी देह, पण मनाने मायाळू आणि हळवे. त्यांना पैलवान मुलांबद्दल फार आस्था होती. मुलगा त्यांचा आशीर्वाद घेण्यास कुस्तीच्या फडात आला की ते मायेने त्याच्या पाठीवर हात फिरवत. प्रत्येक मल्लाच्या खांद्यावर हात टाकत त्याला जवळ करत. आबा मितभाषी होते, परंतु त्यांच्या हास्य करणारा तेजस्वी चेहरा मल्लांना नवीन ऊर्जा द्यायचा. आबांची राजर्षी शाहू महाराजांवर अपार निष्ठा होती. त्यांची भावना शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिला म्हणूनच कुस्ती टिकली आणि ते मोठे पैलवान होऊन तांबड्या मातीची सेवा करू शकले अशी होती. त्यांना कोल्हापूरच्या राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या वतीने प्रतिष्ठेचा शाहू पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. तेव्हा आबांनी तो सन्मान माझ्यासाठी माझ्या आयुष्यातील सर्वोच्च सन्मान असल्याचे उद्गार काढले होते. मी आबांची पैलवानी छबी टिपण्यासाठी छायाचित्रकारांची होणारी धडपड पाहिली आहे. छायाचित्रकार त्यांचा फोटो घेत आहे ते पाहून आबा त्यांच्याकडे पाहत आणि चेहऱ्यावर हास्य आणत जरा ताठ ऐटीत बसत.
ते त्यांचा फोटो काढून झाल्यावर त्या फोटोग्राफरला हात जोडत व त्यांचे आभार व्यक्त करत. महाराष्ट्रामध्ये मॅटवरील कुस्ती आणण्यात आंधळकरांचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्रातील कुस्तीची परंपरा जपायची असेल तर गाव ते तालीम व मॅट असायला हवी आणि कुस्तीगिरांनाही सरकारचा आश्रय मिळायला हवा असे ते सांगत असत. ते ज्या तालमीत कुस्ती शिकले त्या मोतीबाग तालमीचं वयाच्या 83व्या वर्षापर्यंत ते कुस्ती प्रशिक्षक म्हणून काम करत होते. त्यांनी अनेक शिष्य तयार केले. त्यात दादू चौगुले, चंद्रहार पाटील, युवराज पाटील, रामचंद्र सारंग, हिरामण बनकर, संभाजी पाटील, नंदू आबदार, बाला रफिक शेख यांचा समावेश आहे. याच वर्षी महाराष्ट्र केसरीचा किताब गतविजेता अभिजित कटकेंवर मात करत बुलढाण्याचा बाला रफिक शेखने पटकावला होता. तो सध्या 25 वर्षाचा आहे. तो आंधळकर यांच्याकडे प्रशिक्षण 13-14 वर्षापासून घेत होता. बाला रफिक 2017 ते 2018 साली महाराष्ट्र केसरी झाला होता. त्याने तो किताब आंधळकर यांना समर्पित केला होता. मित्रांनो, गणपत आंधळकर यांनी खूप हालाकीची परिस्थिती असतानाही इतके मोठे पैलवान झाले, हिंद केसरी किताब पटकवलं आहे. पण मित्रांनो, अशा या पैलवानांची गाथा तुम्हाला ऐकून कसं वाटलं हे नक्कीच मला कमेंटवर सांगा. कमेंटमध्ये कळवा की तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि त्या पाहून आपल्याला सर्वोत्तम असे पैलवानांची माहिती तुमच्यासमोर आणता येईल. म्हणून या व्हिडिओला लाईक करून कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पैलवानासोबत, पैलवानाच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.